आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने यंदाच्या गणेशोत्सवात कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाई मंदिर देखावा करण्यात आला आहे. या देखाव्याचे उद्घाटन सोलापूरचे पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रारंभी आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने नीलकंठेश्वर ढोल पथकाने पोलीस आयुक्त यम राजकुमार यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आले. या प्रसंगी आप्पा गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक मेघना तेमुल, युथ फाउंडेशन अध्यक्ष महेश कोडम, सचिव विवेकानंद महिंद्रकर, गजानन कलशेट्टी, मनोहर कोडम, हरिनिवास सोमा, सचिन महिंद्रकर, वासुदेव दोरनाल, अनिल वनमाणे, रमाकांत पुलगम, आनंद येमूल, प्रभाकर येमूल, अनिकेत कलशेट्टी, अनिल अन्ने, उमेश कोडम, रमेश गोस्की, आनंद बिर्रू, विजय महिंद्रकर, अंबादास कनकी, श्रीनिवास कोडम, लक्ष्मीकांत महिंद्रकर, दशरथ महिंद्रकर, सत्यम दुधनकर, नरेंद्र काशेट्टी, गोवर्धन दोरनाल, रमेश महिंद्रकर, बाळकृष्ण घणाते, उमेश कोडम, सतीश दौलताबाद, विनायक एलका, प्रभाकर कुरापाटी, अंबादास श्रीराम, रवी कुरापाटी, विक्रम भीमरती, प्रवीण वग्गू, अमर तडका, अक्षय हब्बा, रोहित वग्गू, अमित मातगुंडी, पवन दोरनाल, प्रसाद येमूल, नितीन गुंडला, राजेश गुंडला यांच्यासह बहुसंख्य गणेश भक्त उपस्थित होते.